नमस्कार. नथुराम गोडसे, अफजल खान आणि औरंगजेब यांची भूतं दिवट्या घेऊन रस्त्यावर नाचायला लागली की आपण असं समजायला हरकत नाही की देशातील भाजपाची सत्ता कुठेतरी डळमळीत झालेली आहे, धोक्यात आलेली आहे. थोड्याच वेळात आपल्या कानावर एखादी आकाशवाणी सुद्धा येऊन कोसळू शकते. आपला देश, आपला धर्म आणि आपली संस्कृती आता धोक्यात आलेली आहे. यामुळे आपल्याला आता भाजपला मतदान करण्याशिवाय पर्याय नाही. मित्रो, भाजपा हा एक राजकीय पक्ष आहे हे पहिल्यांदा आपल्याला समजून घ्यावं लागेल. ती कोणती धर्मसंस्था नाही आहे किंवा कोणता महात्मा देव महात्मा नाही आहे. तो एक राजकीय पक्ष आहे हे पहिल्यांदा आपल्याला समजून घ्यावं लागेल. आणि राजकीय पक्ष असल्यामुळं तो राजकीय तत्वज्ञानानुसारच चालणार आहे, धर्म तत्वज्ञानावर अजिबात चालणार नाही. म्हणून कोणताही धार्मिक व्यक्ती ज्यानं वेदाचं दर्शन घेतलंय, ज्यानं उपनिषद वाचली आहे, ज्यानं भगवद्गीतेचा अभ्यास केलाय, अशा धार्मिक वृत्तीचा व्यक्ती तो धर्म म्हणून भाजपाला कधीही मतदान करू शकणार नाही. एक राजकीय पक्ष म्हणून तो मतदान करू शकतो, कारण हिंसा, स्वार्थ आणि द्वेष याला आध्यात्मिक वृत्तीच्या व्यक्तीकडे अजिबात जागा नसते, एक अंश सुद्धा जागा नसते. आणि यांचं राजकीय तत्वज्ञान तर हिंसा, स्वार्थ आणि द्वेषावरच मुळात आधारित आहे. आणि पुन्हा परत जर देवधर्माच्या गोष्टीचा चारा करून मतदारांची शिकार करण्याच्या गोष्टी जर घडणार असतील तर कोणत्याही आध्यात्मिक वृत्तीच्या व्यक्तीला त्या कधीही पचणार नाहीत आणि त्या रुचणार पण नाहीत. आणि जर धर्माचे पाठच गिरवायचे असतील तर आपल्याला शंकराचार्य आहेत, आपल्याला आखाड्यांचे प्रमुख आहेत, धर्मतत्वज्ञानी वर्ग आहे, पीठाचार्य आहेत, धर्माचार्य आहेत. आपल्याला धर्माचे पाठ गिरवायचे असतील तर आपण त्यांच्याकडे गिरवू ना. एखाद्या धर्मज्ञान दरिद्री राजकीय व्यक्तीकडून आपण अध्यात्माचे धडे घेणार आहोत आणि आपण त्यांना धर्मसंस्था म्हणणार आहोत, ही सरळ आपला निर्बुद्धपणा होऊ शकतो. म्हणून यापुढे मतदान करताना राजकीय पक्ष म्हणून निवड करायची तर भाजपाची निवड करा, पण धार्मिक पक्ष म्हणून निवड करता कामा नये, एवढं मात्र लक्षात ठेवायला पाहिजे प्रत्येकानं. आपला धर्म, आपला देश, आपली संस्कृती खरंच धोक्यामध्ये आहे.
अहो, जो काळ, जो ब्रिटिश काळ, असे अनेक क्रूर शासक होऊन गेले, त्यामध्ये ब्रिटिशांचा काळ असेल, इस्लामचा काळ असेल, शतकानुशतकं गुलामगिरीत असताना सुद्धा या हिंदू धर्माच्या अंगावरील एक रोम, एक केस कोणत्या मायका लाल उपटू शकला नाही. आणि तो धर्म आज बहुसंख्याकाचा देश, सत्ताही बहुसंख्याक धर्मीयाच्या हाती आणि आता आमचा देश, धर्म आणि संस्कृती धोक्यामध्ये आहे असं सांगणं हे हास्यास्पद आणि आम्ही तसं समजून घेणं मूर्खपणाचं लक्षण नाही का? अहो, जगाच्या पाठीवर एक लक्षात ठेवा, जगाच्या पाठीवर कधीही कोणत्याही कान्याकोपऱ्यामध्ये जगाच्या कोणताही धर्म कोणत्याही काळी कोणत्याही वेळी कधीही धोक्यामध्ये नव्हता. नेहमी धोक्यात राहिली ती धर्माच्या आड लपून धर्मशक्तीचा उपभोग घेणारी राजसत्ता. आणि ती राजसत्ता धोक्यात आली म्हणजे धर्म धोक्यात असल्याची आरोळी ठोकली जाते आणि यातून ही राजसत्ता परत आपला सत्तेचा खुटा ही बळकट करत असते. म्हणून आपला धर्म कधीही धोक्यात नव्हता, आज नाही, मागे नव्हता आणि पुढे पण असणार नाही. म्हणून आपण एक राजकीय पक्ष म्हणून निवड करणार आहोत. आमच्या धर्म भोळ म्हणजे जी भोळे धर्मभोळे आमच्या आणि सरळ साधी माणसं असणारे आमचे देवेंद्र फडणवीस यांना औरंगजेबाच्या अवलादी अचानक कशा जन्माला येतात याचं कोडं पडलं होतं.
देखिए, महाराष्ट्र में अचानक कुछ जिलों में औरंगजेब की औलादें पैदा हुई है. सवाल ये उठता है कि अचानक इतने औरंगजेब के औलादें कहां से पैदा हुई?
आता त्यांच्या लक्षात आलं असेल, अमित शहांनी जे पुण्यामध्ये भाषण केलं त्यावरून त्यांच्या नक्कीच लक्षात आलं असेल, भाजपला सत्तेत येण्यासाठी धर्माची, देवाची, मुसलमानाची, महापुरुषांची आणि त्याबरोबरच ऐतिहासिक खलनायक जे अफजल खान असेल, जो औरंगजेब असेल, त्यांची गरज लागते आणि तेच त्यांच्या त्या पुण्यातल्या भाषणावरून सिद्ध झालेलं आहे.
श्रीमान उद्धव ठाकरे औरंगजेब फैन क्लब के नेता बने.
बरं, ते काय म्हणतात, धर्म धोक्यामध्ये आहे, म्हणजे ते स्वतःला आपण धर्माचे फार मोठे रक्षक आहोत असं सांगण्याचा प्रयत्न करतात आणि आम्ही फार मोठे धार्मिक वृत्तीचे असल्याचं सांगण्याचा प्रयत्न करतात. आणि ते काय म्हणतात, शिवसेनेनं धर्म सोडला, शिवसेनेनं हिंदुत्व सोडलं, म्हणजे त्यांना नेमकं अपेक्षित काय असतं? शिवसेनेनं हिंदुत्व सोडलं, शिवसेनेनं धर्म सोडला, म्हणजे अमित शहांना नेमकं अपेक्षित काय आहे? म्हणजे उद्धव ठाकरे यांनी आता मंदिरात जाणं सोडून दिलेलं आहे असं आहे का? उद्धव ठाकरे पूर्वी उपनिषद वाचायचे, आता ते वाचत नाहीत असं काही आहे का? उद्धव ठाकरे आता पूर्वी गंध लावायचे, आता कधी गंधच लावू देत नाहीत असं कधी आहे का? मग जर खरंच काय सोडलं उद्धव ठाकरेंनी, जर काय सोडलं जर ऐकायचं असेल तर त्याचं स्पष्टीकरण हे अमित शहाच स्वतःच्या भाषणामधून देतात.
याकूब को छोड़ने की गुहार लगाने वाले के साथ आप बैठे हो, जाकिर नाइक को मैसेंजर ऑफ पीस बनाने वालों की गोदी में उद्धव जी आप बैठे हो, पीएफआई को सपोर्ट करने वालों की गोदी में उद्धव ठाकरे आप बैठे हो और संभाजी नगर का विरोध करने वाले की गोदी में उद्धव ठाकरे आप बैठे हो. आपको शर्म आनी चाहिए.
मग जर अमित शहा सांगतात, यावरून सरळ सरळ एक गोष्ट सत्य आहे, ती म्हणजे उद्धव ठाकरेने हिंदू धर्म सोडला नाही, हिंदू संस्कृती सोडली नाही, तर त्यांनी एक राजकीय पक्ष सोडलेला आहे जो धर्माच्या आड मतदारांची नेहमी देवाच्या, धर्माच्या, महापुरुषांच्या आड राहून मतदारांची शिकार करतो आणि सत्तेचं सिंहासन काबीज करतो. त्या एका राजकीय पक्षाला सोडलेला आहे, तो धूर्त पक्ष त्या पक्षाला सोडलेला आहे. म्हणजे उद्धव ठाकरेंनी धर्म सोडला असा अजिबात नाही. देशात देश स्वतंत्र भारतामधील राष्ट्रपिता महात्मा गांधींची हत्या करणारा नथुराम गोडसे याला राष्ट्रभक्त म्हणवणारे, भारतीय सपूत म्हणणाऱ्या औलादी आणि औरंगजेबाला बाप म्हणणाऱ्या औलादी, या दोन्ही औलादी सत्तेच्या अंगणातली पैदास असते. म्हणून यांचा देव, धर्म आणि संस्कृतीशी काही संबंध नसतो. राजकीय पक्ष हे राजकीय पक्षच असतात आणि ते कोणतीही किंमत मोजून सत्ता कमवण्यासाठीच ते या रणांगणात असतात. एवढं आता आपण लक्षात ठेवायला हवं.